हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे कंटोल्याची भाजी. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक असते. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा जेव्हा ही भाजी मिळेल तेव्हा तेव्हा ती नक्कीच खाल्ली पाहिजे. मी इथे पाव किलो कंटोले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे छोट्या आकाराचे कंटोले आहेत आणि सगळे एकसारखे मिळालेले आहेत. याचे आपल्याला 4 तुकडे करायचे आहेत. जर मोठे मोठे कंटोले असतील, कारण याच्यापेक्षासुद्धा खूप मोठे कंटोले असतात, तेव्हा त्याचे 8 तुकडे करायचे आहेत. कारण कंटोले शिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर ते शिजले जातात. म्हणून आता मी हे छोट्या आकाराचे आहेत म्हणून याचे 4 तुकडे करणार आहेत. इथे आपले कंटोले किंवा कंटोरले कट करून झालेले आहेत आणि या भाजीसाठी 2 कांदे लागणार आहेत. कांदे अशा पद्धतीने उभे पातळ कट करून घ्यायचे. ही आरोग्याच्या दृष्टीने अतिशय पोषक अशी भाजी आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यात करायची. अशा भाज्या त्यांच्या चवीसहित गुणांसहितच खाल्ल्या पाहिजेत. फक्त आलं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण घातलं तरी ही भाजी खूप छान होते. तशी ही भाजी हल्ली वेगवेगळे मसाले घालून वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा केली जाते, भरूनसुद्धा करता येते आणि याची रस्सा भाजीसुद्धा खूप छान लागते. आणि मिळाली तर नक्कीच पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी खाल्ली पाहिजे. आता इथे आपला कांदासुद्धा व्यवस्थित कट करून झालेला आहे. कांदा हाताने असा कुस्करून घ्यायचा, सुटा करून घ्यायचा आहे. भाजीसाठी फक्त 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि अद्रक घेतले. हे ठेचून किंवा मिक्सरला वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये सुरुवातीला राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडलं की पातळ कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. पाव किलोसाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले होते. कांदा हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतला जावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा लवकर परतला जातो. कांदा खूप लाल नाही करायचा. कांदा परतत आला की आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण किंवा ठेचा घालून घ्यायचा. थोडीशी हळद यामध्ये घालायची आहे आणि हळद नाही घातली तरी चालते. कांद्यासोबतच हा ठेचा वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. पाव किलो कंटोरल्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अजून यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट मला घालायचं होतं. दोन्हींची चव भाजीला अतिशय छान लागते. आता कट केलेली कंटोरले यामध्ये घालून घ्यायचे. याला कंटोरले किंवा कंटोले दोन्ही बोललं जातं.
चवीपुरतं मीठसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मंद करून भाजीवर झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरच ही भाजी शिजू द्यायची आहे. पण ही भाजी गळेपर्यंत शिजवायची नाही, थोडासा कुरकुरीतपणा यामध्ये राहिला पाहिजे. मध्ये मध्ये खालीवर करायची, तळाला अजिबात लागू द्यायची नाही आणि शिजली की नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. पाण्याचा एकही थेंब न टाकता ही भाजी व्यवस्थित होते आणि चवीलासुद्धा अतिशय छान लागते. इथे आपली भाजी व्यवस्थित शिजत आलेली आहे. अगदी थोडीशी कसर आहे, त्यामुळे परत आपण एखादा मिनिट यावर झाकण ठेवणार आहे. आता मात्र आपली भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे आणि यामध्ये भरपूर स्वच्छ धुवून बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायची आहे. अतिशय पौष्टिक चविष्ट अशी कंटोरल्याची किंवा कंटोल्याची भाजी आपली तयार आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत जास्त छान लागते, चपातीसोबतसुद्धा छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.